आत्ताच आपण पाहिलं हा फोर टक्सचं कटिंग आहे, हा फ्रंटचा भाग आहे, मी पूर्ण दाखवला तुम्हाला आत्ता कटिंग करून आणि स्टेप बाय स्टेप पूर्ण दाखवला आणि बसतं पण खूप छान. आता आजचा व्हिडिओ तुम्हाला मी कटिंगचा दाखवला आहे, उद्याचा व्हिडिओ मी तुम्हाला स्टिचिंगचा दाखवेल. आणि स्टिचिंगचा व्हिडिओ पाहणं पण गरजेचं आहे, असं नाही का कटिंगच आली पाहिजे, कटिंग पण आली पाहिजे आणि स्टिचिंग पण आली पाहिजे. स्टिचिंग कशी पूर्ण फिनिशिंगमध्ये जर ब्लाऊज आलं तर तुम्ही बघा दुकानात कपडे घ्यायला जाता तुम्ही, ज्यावेळेस तुम्हाला कपडे दाखवतात त्यावेळेस काही तुम्ही पूर्ण ते अंगात घालून पाहतात का? तुम्हाला कपडा कसा फिनिशिंग आवडली त्याची तर तुम्हाला कपडा आवडतो. त्याच पद्धतीने ब्लाऊजचं पण तसंच आहे. कस्टमर एखाद्याच्या अंगावर पाहतो, त्याला माहीत असतं त्याचं फिटिंग फिनिशिंग कसं आहे, तर तो पाहून फिनिशिंगवरूनच अंदाज लावतो की हे ब्लाऊज कसे शिवतात. त्यामुळे फिनिशिंग ही तितकीच महत्त्वाची. आणि हा आहे बॅक साईडचा पार्ट. तर आजचा व्हिडिओ मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दाखवला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आता आपण आज पाहणार आहोत four tucks blouse. तर फोर टक्समध्ये दोन प्रकार येतात, एक क्रॉसपट्टीचं येतं आणि एक बिगर क्रॉसपट्टीचं येतं. जसं कटोरी आणि प्रिन्स कट फॉर्ममध्ये चालू आहे, भरपूर लेडीज शिवतात, त्याच पद्धतीने four tucks पण भरपूर लेडीज शिवतात. आणि four tucks आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे. जसं आपला कटोरीचा सेप बसतो एकदम व्यवस्थित, त्याच पद्धतीने गोल पफमध्ये फोर टक्सचं ब्लाऊज पण बसतं. तर आता मी तुम्हाला माप घ्यायची दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहेत, म्हणजे शोल्डर कसं करायचं, आर्महोल कसा ना हे करायचा आणि फ्रंट क्रॉस कसं घ्यायचं. आता माझ्या अंगावरचं ब्लाऊज जे आहे त्याची गळारुंदी जवळजवळ चार इंच आहे, म्हणजे सव्वा सात इंचाचं शोल्डर टाकलेलं आहे मी आणि आर्महोल टाकलेलं आहे साडेसात इंचाचं. तर या पद्धतीने पाहू शकताय तुम्ही. तरी पण काही आहे का? तर भरपूर लेडीजचे प्रश्न तर भरपूर लेडीजचे प्रश्न काय येतात, म्हणे ताई तुम्ही सव्वा सातचं आर्महोल टाकतात आणि शोल्डर सव्वा सातचं टाकतात, ते चुकीचं आहे. पण मी तुम्हाला सांगू का, ज्यावेळेस आपण दोनचंच गळारुंदी टाकतो त्यावेळेस आपलं ब्लाऊज असं असं या पद्धतीने बसतं खेचल्यासारखं. आणि तुम्ही बाहेर पहा, मोठे मोठे जे टेलर ब्लाऊज शिवतात त्यांचे ब्लाऊज एकदम स्ट्रक्चर वाईज असतात. तर आपल्या शरीराचं स्ट्रक्चर लक्षात घेणं खूप गरजेचं आहे, कारण जरी अडोतीस साईज असली, छत्तीस साईज असली तर काही काही स्त्रियांना छातीचा भाग कमी असतो, तर मग त्यावेळेस त्यांच्या शरीराचं स्ट्रक्चर समजणं आपल्याला गरजेचं असतं. तर मूळ कारण हे असतं म्हणजे ब्लाऊज व्यवस्थित बसणं किंवा न बसणं. मी तुम्हाला डायरेक्ट एकच फॉर्म्युला दिला आणि त्या फॉर्म्युल्यावरून तुम्ही ब्लाऊज शिवले तर तुमचं ब्लाऊज म्हणावं तसं फिनिशिंगमध्ये बसत नाही किंवा मग व्यवस्थित त्याचे मापं येत नाही. तर त्यासाठी काय करायचं, मग प्रत्येक लेडीजचं बॉडी स्ट्रक्चर आणि त्यांचं शोल्डर वगैरे घेणं खूप महत्त्वाचं असतं. काही काही स्त्रियांचं शोल्डर कसं असतं काय ते मी पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे. तर त्या पद्धतीने मागचे व्हिडिओ पण पहा, त्यामुळे तुम्हाला मापं कसं घ्यायचे, कोणतं माप कसं टाकायचं ह्या सर्व गोष्टी लक्षात येतील. चला आपण आज पाहूया अडतीस इंचाचं four tucks blouse. अडतीस इंचाचं four tucks जे ब्लाऊज आहे त्यासाठी आपण उंची घेतली आहे साडे चौदा छातीचा भाग आहे अडोतीस, कंबर आहे चौतीस, शोल्डर साडेतेरा आहे माझं आणि फ्रंट क्रॉस साडेबारा आहे. तो कसा घ्यायचा त्यासाठी तुम्ही मागील व्हिडिओ पाहू शकता. आणि आर्मोल आहे अठरा इंच, तर आर्मोल कसा मोजायचा तो पण तुम्ही मागचा व्हिडिओ पाहू शकता. पुढचा गळा आहे सात, मागचा गळा आहे साडेदहा आणि बाही जितकी बसेल ब्लाऊज पीसमध्ये मी तितकी काढणार आहे. चला आता माप घेऊ आपण. तर हे एक मीटर अस्तर मी घेतलं आहे. यामध्ये आता आपण काय करू, पहिला पाठीचा भाग काढून घेऊ. तर आपली उंची साडेचौदा आहे, म्हणून आपण त्यामध्ये एक इंच ॲड करून साडेपंधरावर मार्किंग टाकू. या पद्धतीने मार्किंग झाली आपली पूर्ण. आता याचं शोल्डर आपल्याला मी तुम्हाला सांगू का, तुम्ही शोल्डर परफेक्ट पाच, सव्वा पाच किंवा साडेपाच टाकू नका. या ठिकाणी बघा आता आपण उंचीचं माप टाकलं पहिलं. आता आपण शोल्डर, तर माझी शोल्डर साडेतेरा आहे, तर साडेतेराचं निम्म किती होतं आपण मोजून घेऊ. साडेतेराचं निम्म होतं पावणे सात, तर आपण मग तेवढीच शोल्डर टाकून घेणार आहोत. या पद्धतीने बघा, या पद्धतीने आपण शोल्डर टाकले. आता शोल्डरची एकदा आपण लाईन आखून घेऊ. मी ज्या पद्धतीने सांगते ना त्या पद्धतीने तुम्ही एक ब्लाऊज शिवून बघा, मग तुमच्या लक्षात येईल. आता कमी शोल्डर टाकून आणि कमी गळा घेऊन कोणाचं शोल्डर उतरणार नाही, पण इतका मोठा गळा टाकून आणि इतकी मोठी शोल्डर घेऊन जर तुमचा गळा उतरला नाही तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहा. आता आर्महोलची लाईन कितीवर असती ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आपली छातीचा जो भाग असतो तो भागिले माझी शोल्डर ते म्हणजे आपण कसं टाकलेलं आहे, छातीचा भाग म्हणजे अडोतीस भागिले सहा म्हणजे छातीचा सहावा भाग टाकायचा असतो हा, आणि त्यामध्ये एक इंच ॲड करायचा असतो. तर हा हा झाला. आता आपण एक मिनिट या ठिकाणी पण मोजून घेऊ अंतर. आता हे किती टाकलेले आपण, सातला एक रेष कमी, बरोबर हे पण तेवढंच टाकायचं या ठिकाणी. आता या ठिकाणी पण मी एक लाईन मारून घेते, म्हणजे कसं ज्यावेळेस आपल्याला आर्महोल ड्रॉ करायचा असतो त्यावेळेस आपलं कन्फ्युजन होणार नाही. आता या ठिकाणी झाला आपला हा छातीचा पॉईंट. आता या ठिकाणी आता आपल्याला बरोबर सातचं शोल्डर टाकायचं, तर आपली मार्किंग इथपर्यंत येते. या ठिकाणी आता आपण शोल्डर टाकून घेऊ, म्हणजे आर्महोलच्या साईजचं माप टाकून घेऊ. आता हे झालं आर्महोलच्या साईजचं माप. आता आपला छातीचा चौथा भाग टाकायचा या ठिकाणी. तर अडोतीसचा चौथा भाग किती होतो, साडेनऊ. त्यामध्ये आपल्याला काय करायचं, आता या ठिकाणी आपला एक टक्स येणार आहे, आपण फोर टक्सचं शिवतोय, तर हा एक इंचाचा टक्स येणार आहे आपला, त्यामुळे अगोदरच आपण या ठिकाणी एक इंच वाढून घ्यायचं आणि त्यानंतर दीड इंच जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन. आलं लक्षात? छातीचा आपला चौथा भाग एक इंच ह्या टक्ससाठी, कारण हे फोर टक्स आहे म्हणूनच एक इंच वाढवायचं, नाहीतर वाढायचं नाही. आणि या ठिकाणी दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतली. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या. आता कंबर टाकायची आपल्याला, चौतीस आपली कंबर आहे, तर साडेआठ आपली ही कंबर झाली आणि पाठीमागच्या टक्ससाठी आपण एक इंच घेतलाय आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन. इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या. तर आपण एकदा लाईन आखून घेऊ.
एक मिनिट, आता आपण हे एकदा लाईन आखून घेऊ म्हणजे आपल्या लक्षात येईल. आणि सव्वा सातचा आर्महोल हा जास्त होत नाही, त्यामुळे काय होतं, आर्महोल थोडासा मोठा असला तर आपला ब्लाऊज एकदम कम्फर्टेबल बसतं. आणि बंद गळ्याचं वगैरे जरी असलं ना तरी पण खूप छान बसतं. तर आपण आता जसे जसे आपले व्हिडिओ येत जातील तसे तसे मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट बारकाईने स्टेप बाय स्टेप बंद गळा, बंद गळ्याचे डिझाईन, कॉलर वगैरे सर्व ब्लाऊज दाखवणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला आर्महोलचा शेप द्यायचा, तर हा आपण किती वर देणार, एक इंचावरच देणार आहोत. तर तुमच्याकडे हे शेपर असलं तर या शेपरने द्या, नसेल शेपर तर हाताने पण देऊ शकता. या ठिकाणी आपण शेपरच्या साहाय्याने हा आर्महोलचा शेप ड्रॉ करून घेऊ. इथपर्यंत समजलं तुम्हाला. आणि आता या ठिकाणी आपला मेन पॉईंट राहिला शोल्डर डाऊन. शोल्डर डाऊन आपल्याला अर्धा इंच करायचं असतं. आता माझा हात म्हणजे डेलीचं झालं आहे त्यामुळे माझ्या लक्षात येतं. या ठिकाणी हा झाला आपला शोल्डर डाऊन. हा कंपल्सरी करायचाच, कारण जर आपलं बंद गळ्याचं ब्लाऊज जर असेल तर शोल्डर डाऊन जास्त होतो, एक दीड इंच दो एक पॉईंट पंच्याहत्तरपर्यंत शोल्डर डाऊन होतो. आणि आता हे आपलं डीप गळ्याचं आहे त्यामुळे फक्त आपण अर्धा इंच शोल्डर डाऊन करणार आहोत. आता ही बॅक साईडची कटिंग अशीच ठेवायची आणि आता आपण फ्रंट साईडचं माप टाकून घेऊ. या ठिकाणी आता बॅक साईड अशीच ठेवू आणि फ्रंट साईडचं माप टाकून घेऊ. आता फ्रंट साईडचं आपण या बाजूने टाकू. आपल्याला उंची किती घ्यायची, आता फ्रंट साईडचं आपलं काय येणार आहे, म्हणजे हे ब्लाऊज येणार आहे आपलं फ्रंट साईडला फोर टकचं येणार आहे. त्यामुळे आता काय करायचं, या ठिकाणी एकदा आपण लाईन आखून घेऊ. आता ही झाली आपली फ्रंट साईडची लाईन. आता आपण एकदा ब्लाऊज पीसच फिरवून घेऊ. आता मी ओपन बाजून घेतला आहे हा पार्ट, बंद बाजूनी पण घेऊ शकतो, पण बंद बाजूनी कसं आहे आपली बाही बसणार नाही म्हणून मी या बाजूनी घेतलं. आता आपण त्या ठिकाणच्या सारखे पटपट माप टाकून घ्यायचे. या ठिकाणी आपण सातला एक रेष कमी किती टाकलं, या ठिकाणी शोल्डर टाकलं, या ठिकाणी आपण किती आर्महोल किती टाकलं, आपण सव्वा सात इंच टाकलं. आणि आता आपण या ठिकाणी छातीचा भाग किती टाकला, तर कमी जास्त आहे म्हणून मी इथपासून टाकते, साडेनऊ इंचावर या ठिकाणी छातीचा भाग टाकला. एक इंच आपण टक्ससाठी टाकलाय आणि दीड इंच शिलाई मार्जिन आहे. आलं तुमच्या लक्षात परफेक्ट. तर ही मापं झाली आपली. आणि आता याची उंची घ्यायची आपल्याला. अगोदर आपण काय करू, शोल्डर डाऊन टाकून घेऊ अर्धा इंचाचं. आता या ठिकाणाहून आर्महोल टाकून घेऊ आपण, लाईन ड्रॉ करून घेऊ.
या ठिकाणी आता ही मापं टाकली आपण, या ठिकाणी पण आर्महोलचं माप टाकून घेऊ. आता ही लाईन आपण सरळ अशीच घेऊ इकडं, कारण ही आपल्याला नंतर लागते ही लाईन. ही लाईन कंपल्सरी आखत चला. आता ही छातीची जर लाईन झाली आपली. या ठिकाणी आता आपल्याला उंची घ्यायची, तर उंची आपली किती आहे, साडे चौदा आहे. या ठिकाणी आपण साडे चौदावर मार्किंग करून घेऊ आणि यामध्ये एक इंच ॲड करायचं आपल्याला. तर आपण पाठीमागच्या बाजूने एक इंच ॲड केलेले आहे या ठिकाणी साडेपंधरा आणि यामध्ये आपण दीड इंच ॲड करू सोळा, म्हणजे आपल्याला या ठिकाणी टक्स वगैरेसाठी लागणार आहे. तर हे झालं सोळा इंचावर आपलं, सोळा इंचावर आपण मार्किंग टाकून घेऊ. आता या ठिकाणी आपला कमरेचा भाग टाकायचा साडेआठ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन टाकायचं. आता इथला खालचा टक्स आपण किती घेणार आहोत, तर जर हेवी बस्ट असेल तर तीन इंचाचा टक्स घ्यायचा आणि कमी बस्ट असेल तर अडीच इंचाचा टक्स घ्यायचा. तर हा जो कमरेचा भाग आहे या ठिकाणी आपण टक्स कितीचा टाकणार आहेत, अडीच इंचाचा, तेवढं भाग वाढवून घ्यायचा. आता आपल्याला टाकायचा बस्ट पॉईंट. तर बस्ट पॉईंट कसा काढायचा मी मागच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलेलं आहे. आपला छातीचा जो भाग असतो चौथा साडेनऊ, त्यामध्ये एक इंच ॲड करायचं, ते झाला साडेदहा आपला बस्ट पॉईंट आणि त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. तर या ठिकाणी आपण अकरा इंचावर आपला बस्ट पॉईंट टाकणार. आता अपेक्स टू अपेक्स म्हणजे आपल्या दोन्ही छातीच्या भागामधलं अंतर घ्यायचं असतं या ठिकाणी. तर मी घेते या ठिकाणी चार इंच, इथं चार इंच घेतलं की इथं साडेतीन घ्यायचं प्रिन्स कटसारखंच. आता हा झाला आपला बस्ट पॉईंट आणि हा झाला आपला मेन पॉईंट. आलं लक्षात तुमच्या? आणि आता याला आपण काय करू, या ठिकाणी लाईन देऊन घेऊ. एकदम सोपं आहे ब्लाऊज शिव शिवायला फोर टक्सचं. आणि या ठिकाणी आता आपण अडीच इंचाचा टक्स टाकणार आहोत. कोणता, हा मेन टक्स आहे आपला, हा हा टक्स त्यामुळे मोठा टाकायचा असतो, हा आपला मेन टक्स आहे. तर आता या ठिकाणी आपण बरोबर हा टक्स टाकून घेऊ. आता तुम्ही हा टक्स जो आहे तो कुठल्या पद्धतीने पण देऊ शकता, म्हणजे प्रिन्स कटसारखा पण देऊ शकता या पद्धतीने, आणि वाटलंच तर या पद्धतीने पण आहे असाच देऊ शकताय. हा झाला आपला मेन टक्स या ठिकाणी. आता आपल्याला काय करायचं, ह्या दोन्ही जे पार्ट आहेत, आता आपण एकदा गळा टाकू. शोल्डर किती हवं आहे आपल्याला पाहू. तर मला शोल्डर हवं आहे सव्वा तीन इंच. आता गळा किती घेणार आहे मी, सात इंचाचा गळा घेणार आहे, साडेसातचाच घेऊ, म्हणजे नंतर आपल्याला वाढवायची वगैरे गरज पडत नाही.
या ठिकाणी. आता पुढचा गळ्याचा शेप तुम्हाला कोणता ड्रॉ करायचा तो करू शकताय. आपण पंचकोनी करू. या ठिकाणी शेपरच्या साहाय्याने असं मटका गळ्यासारखा आकार देऊ आपण. प्रत्येक भागात वेगवेगळे गळ्यांचे शेप पाहू, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. आता फ्रंट साईडला आपण या पद्धतीचे गळे शिवू शकतोय. आता या ठिकाणी काय करायचं, हा आपला मेन पॉईंट झाला. या पॉईंटपासून आपण एक सव्वा इंचावर मार्किंग करून घेऊ आणि या ठिकाणाहून आता हे किती आपलं टोटल, तर याचं निम्म घ्यायचा भाग. या ह्या ह्या दोन्हीचा निम्मा काढल्यामुळं काय होतं आपलं एक हे येतं काय ते म्हणजे आपल्या ठिकाणी जो आय हुकचा भाग असतो तो व्यवस्थित येतो. आता या ठिकाणी अर्धा इंच झालं, या ठिकाणी पण आपल्याला अर्धा इंचच मार्किंग करायची या ठिकाणी आणि हा आपला होईल या बाय बाजूचा टक्स. आता ह्या दोन्हीमधलं अंतर किती पाहिजे आपल्याला, ह्या टक्समधलं किती आहे, दीड इंच आहे. या ठिकाणी पण दीड इंचावर बरोबर हा एक टक्स घ्यायचा आणि या बाजूने पण दीड इंचावर बरोबर टक्स घ्यायचा. आता एक, दोन आणि तीन आपण फोर टक्सचं ब्लाऊज शिवतोय, तर एकदा आपण काय करू, या बाजूच्या लाईन्स आखून घेऊ या ठिकाणी आणि हा आर्मोलचा शेप पण देऊन घेऊ आपण या ठिकाणी. या ठिकाणी पण मी एक इंचाचाच घेते आणि नंतर आपल्याला शिलाई करताना वाटलंच त्या ठिकाणी फरक नाही झालेला आणि या ठिकाणी थोडंसं आपल्याला आतमधून यायचं असतं. हा जो याचा दोन्हीचा भाग असतो याच्या थोडंसं एक आतमध्ये यायचं असतं किंवा मग आपण क्रॉस पॉईंट मोजलेला असतो आपला साडेबारा आहे म्हणजे सव्वा सहा इंच या ठिकाणी यायला पाहिजे आपला, तर बरोबर सव्वा सहा इंच येतं या ठिकाणी पाहू शकता. हा क्रॉस पॉईंट मोजल्यामुळे काय होतं, आपलं बाजू ब्लाऊज या बाजूने उतरत नाही. जे तुम्हाला वाटतं ना शोल्डर जास्त घेतलं आहे आपण, त्या क्रॉस पॉईंटमुळं शोल्डर त्या ठिकाणी उतरत नाही. आणि हा आर्मोलचा शेप या बाजूने खाली जाऊ द्यायचा थोडासा या बाजूने, म्हणजे तो शेप जो आहे तो एकदम परफेक्ट बसतो या पद्धतीने. आता ठीक आहे, इथपर्यंत आपण आता हे दोन टक्स काढले आपण. हा टक्स जो आहे तो बरोबर सरळ असा जाऊ द्यायचा आणि अर्धा अर्धा इंचाचा दोन्ही बाजूने असा एक इंचाचा टक्स घ्यायचा या ठिकाणी.
आता हे आपण सरळ वरती घेतले या ठिकाणी, कारण या ठिकाणी आपल्याला आणखी मोजून कटिंग करायची. आता हा टक्स कुठे घ्यायचा, भरपूर लेडीज तिरका घेतात, पण थोडासा तिरका घ्यायचा आहे, इथपर्यंत खाली असा तिरका घ्यायचा नाही. आणि हा पण अर्धा अर्धा इंचाचाच टक्स जाऊ द्यायचा. आता ह्या दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंचाचा हा टक्स घेतला आपण, हा पूर्ण घेतला. आता ही पूर्ण डिटेल झाली. ह्या दोन्हीचा सेंटर हा घ्यायचा, ॲपेक्स पॉईंट काढायचा. ॲपेक्स पॉईंटपासून खाली जे आपण ॲपेक्स टू ॲपेक्स माप टाकलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच हे कमी टाकायचं आणि हे माप परफेक्ट घ्यायचं. आता आपल्याला हा टक्स मोजून घ्यायचा. हा टक्स आपला एकदम परफेक्ट बरोबर आला पाहिजे. तर हे किती होतं आपलं साडेचार आणि एक रेषवरती, तर बरोबर टेप असाच ठेवायचा, साडेचार आणि एक रेषवरती या ठिकाणी आपलं हा मार्किंग येईल. मग ही मार्किंग सरळ या कोपऱ्यात जाऊ द्यायची आपण या ठिकाणी. म्हणजे काय होतं, फिटिंग केल्यावर जो हा भाग खाली येतो आपला साईड फिटिंगमधून दिसतो तो दिसणार नाही. आणि या ठिकाणी थोडंसं एक अर्धा इंच वरती यायचं. आता ही आपली गळ्याची पूर्ण ड्राफ्टिंग कंप्लीट झाली. पण आता आपण डायरेक्ट ब्लाऊज पीसवरच कट केलेलं आहे, त्यामुळे आपण याला शिलाई मार्जिन ठेवणार आहोत. असं या ठिकाणीच ठेवलं आपण फक्त शिलाई मार्जिन. आता हे कटिंग करून घेऊ आपण आणि मग पाठीवरच्या भागावर ठेवून मी तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी बघा आपण डायरेक्ट कटिंग करून घेऊ. आता या ठिकाणी मी शोल्डर ते आर्मोल का कट केल्याने हे तुम्हाला सांगते. आपण एकसारखं करून घेऊ एकदा हा भाग. आता या ठिकाणी आपण काय करू, पहिलं हा कट देऊन कट करून घेऊ. स्टेप बाय स्टेप जर तुम्ही फॉलो केल्या प्रत्येक गोष्टी तर तुम्हाला पण खूप छान ब्लाऊज शिवता येतील आणि वेगळं काहीतरी असल्यामुळं कस्टमर पण तुमच्याकडं अट्रॅक्ट होतील. आता आपल्याला काय करायचं, हा पॉईंट टक्स जो आहे तो एकदा आपण टक्स देऊन घेऊ या ठिकाणी. एक मिनिट, हा जो टक्स आहे हा टक्स आपण मारणार आहोत ना, त्यामुळे मग मी काय केलं, हा डायरेक्ट मायनस केला या ठिकाणी.
आणि आता आपल्याला त्यासाठी आर्महोलचा शेप व्यवस्थित द्यायचा आहे. तर आर्महोलचा शेप कसा द्यायचा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं. आता ही जी आपली आर्महोलची लाईन आहे ही लाईन सरळ आखून घ्यायची या ठिकाणी. आता ही झाली आपली आर्महोलची सरळ लाईन. आता ही जी आपली लाईन आहे या ठिकाणी ही पण जोडून घ्यायची. आता याला आपण शेपरच्या साहाय्याने शेप देऊन घेऊ. हा जो शेप आलेला आहे आपला बरोबर त्या शेपने घ्यायचा आहे. नाहीतर कसं होतं, आपण डायरेक्ट जर टक्स टाकला असता, हा घेतला असता तर हा भाग जोडताना खालीवर होतो आणि मग त्या ठिकाणी ब्लाऊज व्यवस्थित वाटत नाही. या ठिकाणी झाला. आता आता हे प्रत्येकाला आपण नॉचेस देऊन घेऊ. आता हे बघा, हा झाला आपला फ्रंटचा भाग पूर्ण तयार. आता हाच भाग आपल्याला बॅकच्या भागावर ठेवायचा. बॅकचा भाग आपण पहिला ड्रॉ करून घेतला, पण त्यामध्ये पण खूप मायनस करावं लागत असतं, म्हणून तो तसाच ठेवायचा. आता या ठिकाणी माझी एक गल्लत झालेली आहे. या ठिकाणी मी एक इंच घ्यायला नको होतो, कारण कसं पाठील टक्स नसतो, त्यामुळे आपण हा परत हे करून घेऊ. हे किती झालं आपलं, साडेनऊ इंच झालं आणि दीड इंच शिलाई मार्जिन, म्हणजे हा आपला पॉईंट येत नाही. आपला पॉईंट कोणता येतो, हाच येतो फक्त या ठिकाणी, हा येत नाही आपला. आता या ठिकाणी ठेवला आपण. आता या ठिकाणी काय करायचं, हा फ्रंटचा जो भाग आहे हा ठेवून घ्यायचा. आता ही सरळ लाईन, ही जी लाईन आहे ही लाईन ही लाईन बरोबर यावर ठेवून घ्यायची या ठिकाणी. आता हा कुठं येतो, या ठिकाणी येतो पार्ट, आणि हा कुठं येतो आर्महोलचा या ठिकाणी येतो. मग आर्महोलचा शेप आपल्याला या पद्धतीने असा खाली न्यायचा आणि पाठीच्या बाजूने काय करायचं, मग मी तुम्हाला सांगितलं मागच्या व्हिडिओमध्येच, तर पाठीचा भाग आपण इथं कमी जास्त करतो, त्यामुळं काय तो कमी जास्त कमी पडत नाही, कारण आपण एक इंच ॲड केलेला असतो. आणि हा थोडासा असा या बाजूचा बघा, काही काही लेडीजचं ब्लाऊज उचकतं, मग काय करायचं, ब्लाऊज उचकू नये म्हणून या ठिकाणी आपण जसं कमी केले तसंच या पद्धतीने इथं पण थोडंसं कमी करायचं आणि त्याने कमी जास्त वगैरे ब्लाऊज काही पडत नाही. म्हणजे मी तुम्हाला हे एकदम सोप्या भाषेत सांगते.
आता मी तुम्हाला मागचं ब्लाऊज शिवून आणि अंगात घालून पण दाखवलं. तर आपलं शोल्डरही मोठं असलं आणि आर्महोलही मोठा असला तर आपल्याला काही फरक पडत नाही. या ठिकाणी बघा आपला हा बॅकचा भाग तयार झाला आणि हा झाला आपला फ्रंटचा भाग तयार या पद्धतीने. आता हे स्टिच करताना मी तुम्हाला दाखवतेच आणि कमी जास्त वगैरे काहीच पडत नाही, ब्लाऊज एकदम फिनिशिंगमध्ये आणि छान येतो.